मुलांना बघा आंबट गोड पदार्थ जास्त आवडतात आणि चॉकलेटसुद्धा आवडतात. आता याचंच कॉम्बिनेशन आपण जर करून आंबट गोड आणि चॉकलेट असं जर घरीच बनवलं, म्हणजेच आपण वेगवेगळे आंबट अशी फळं आणून घरीच जर जेलीचं चॉकलेटसारखे बारीक बारीक काप करून मुलांना जर चॉकलेटसारखं खायला दिलं तर मुलं बाहेरचं खाण्यापेक्षा घरचंच हेल्दी असं चॉकलेट खातील. तर बघा मस्त चवीची चटपटीत असे हे कैरीचे पापड तुम्ही पाहतच बघ असाल. तर मस्त ट्रान्सपरंट आणि हिरव्या रंगाचे आपली जेली जशी चॉकलेट असतात जेलीचे त्या चवीचे आंबट गोड असे हे कैरीचे पापड तुम्ही बघू शकताय. करायलासुद्धा अगदी सोपे आहेत, जास्त काही इन्ग्रेडियंट लागत नाहीत किंवा जास्त वेळही लागत नाही. तर आपले हे जे पापड आहेत बघा तुम्ही पाहू शकताय, पाहता क्षणी खावेसे वाटतील. लहान मुलांना तर अगदी नक्कीच आवडणार, कारण आंबट गोड अशी चव आहे आणि आपल्यालासुद्धा मधल्या वेळेत थोडंसं तोंडाला चव येण्यासाठी चटपटीत असे हे जे पापड आपल्याला खाल्ले तरी आपल्याला तोंडाला छान अशी चव येते. चला तर मग हे पापड कसे बनवायचे आपण पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा मी घेतलेले आहेत मस्त फ्रेश अशा कैऱ्या. तर अर्धा किलो कैऱ्या आहेत, अगदी छान ताज्या आहेत. तर ताज्याच घ्या तुम्ही, कारण त्याचा जो गाभा किंवा गर आहे तो जास्त निघेल. तर आता ह्या दोन ज्या कैऱ्या आहेत अर्धा किलो आहेत. आता त्याचे आपण साल काढून घेऊयात. तर एकदा मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कैऱ्या. आता व्यवस्थित अशी सगळीकडून सगळ्या बाजूने अशी त्याची जी साल आहे ती काढून घेऊयात. आता दोन्ही कैऱ्यांची आपण साल काढून घेतलेली आहे, हे पहा. आता आपण ह्या कैऱ्या ज्या आहेत आता व्यवस्थित अशा बारीक आपण कट करून घेऊयात. तर आता तुमच्या जर लहान मोठ्या कशा कैऱ्या असतील किंवा कोवळ्या असतील, आतली कोय जर कोवळी असेल तर कापायला जास्त जड जात नाही आणि जर आतली कोय जर निब्बर झालेली असेल तर कोयीच्या कडेचा जो भाग आहे किंवा गर आहे तो व्यवस्थित असा सगळा काढून घ्यायचा आहे. तर आता ह्या ज्या कैऱ्या आहेत अगदी कोवळ्या आहेत, जास्त कोय काय निब्बर निघालेली नाही, त्यामुळे भरपूर असा आता हा गर जो आहे किंवा भरपूर अशा ह्या फोडी होणार आहेत. तर आता मध्ये कोय कोय जी आहे अगदी छोटीशीच निघाली, त्यामुळे भरपूर असे आपल्या ह्या फोडी झालेल्या आहेत कैरीच्या. तर तुमच्या जर लहान मोठ्या कैऱ्या असतील किंवा कोय निब्बर असेल तर तुमच्या कमी जास्त ह्या फोडी होऊ शकतात. तर आता मी पातेलं घेतलेलं आहे, गॅसवर ठेवलं आहे आणि ह्या फोडी बुडतील एवढं पाणी घेऊन आपण उकळायला ठेवलं आहे. मी जवळपास दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. ते उकळायला लागलं की त्यामध्ये आता या फोडी मी टाकल्यात. आता ह्या फोडी आपल्याला शिजवून घ्यायच्यात. जवळपास आठ दहा मिनिट आपण हे झाकण ठेवून ह्या फोडी शिजवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण चेक करून बघूयात. ते बघा आता आपण काटेरी चमच्याने आपण चेक करतोय तर अगदी मस्त असे स्मॅश होतं आहे. तर अजूनही आपण दोन एक मिनिट झाकण ठेवून अजून शिजून घेऊयात, म्हणजे जास्त छान अशा मऊ शिजल्या की स्मॅश करायला आपल्याला सोपं जाईल. तर आता दोन एक मिनिट शिजवून पुन्हा आता मी गॅस बंद केलेला आहे. तरी पण आता आपण पुन्हा एकदा चेक करून पाहूयात या फोडी कशा शिजल्यात ते. म्हणजेच आता ह्या पाणी उकळल्यापासून या ज्या फोडी आहेत जवळपास बारा मिनिटात अशा छान अशा शिजलेल्या आहेत. तर बघा आता अगदी मस्त ह्या फोडी शिजल्यात. आता हे मी जवळपास आता बघा एक मोठं भांडं घेतलं आहे आणि आता चाळणीमध्ये आपल्याला हे जे फोडी आहेत तर गाळून घ्यायच्यात, म्हणजे आता पूर्णतः त्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं. तर आता बघा चांगलं निथळून घ्यायचं आहे. आता जे जे खाली पाणी निघालं आहे त्याचं कैरीचं अगदी आंबट पाणी आहे, हे पाणी फेकून न देता आपण हे याचं सरबत करू शकतो किंवा पन्ह करू शकतो. अगदी आंबट पाणी आहे हे, यामध्ये साखर आणि मीठ घालून आपण पन्ह करून पिऊ शकतो. त्यामुळे हे पाणी वाया जात नाही आणि आपल्या कैरीमधला जो आंबटपणा आहे तो प पाण्यामध्ये उतरला जातो हा. आता बघा हे पाणी आपण एका भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपण नंतर त्याचं सरबत करूया. आता तेच भांडं मी मोठं घेतलेलं आहे आणि पुन्हा ती चाळणी घेतलेली आहे. आणि आता भाजीच्या पळीने म्हणा किंवा एका फुलपात्राने, तांब्याने तुम्ही असं स्मॅश करून हे आपल्याला स्मॅश करून चांगलं चाळून घ्यायचं आहे किंवा गाळून घ्यायचं आहे. हे बघा हलक्या हाताने अगदी स्मॅश होतं आहे ते. तर आता हे गाळून जर घेतलं नाही तर त्यातला जो कडक भाग आहे तो पुन्हा त्यामध्ये तसाच राहील. त्यामुळे आपण आता एकदा अगदी हलक्या हाताने स्मॅश केलं तरी लगेच ते स्मॅश होतं आहे. तर अशा पद्धतीने आता हे गाळून घेऊयात. हे बघा असा चांगला गर छान असा मऊ स्मूथ पडतोय. आता बघा आपण सगळं हे गाळून घेतलेलं आहे. वर बघा असा चोथा राहिला आहे, कैरीचा जो कडक भाग आहे तो वर राहिलेला आहे. हे बघा असा कडक भाग. तुम्ही शक्यतो स्टीलचं किंवा काचेचेच भांडे वापरा. तर व्यवस्थित असं आपण हे गाळून घेतलं आहे आणि एवढा जो गर आहे तो आपल्याला मिळालेला आहे. आता आपण गॅसवरती पॅन तापायला ठेवला आहे. तर आता तुम्ही नेरले पॅन वापरू शकता किंवा आपली रोजची भाजीची कढईसुद्धा वापरू शकता. आता त्यामध्ये हा जो कैरीचा गर आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि आता दोन एक मिनिट हा आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जे पाण्याचा अंश असेल तो थोडासा कमी होईल.
तर कोणतीही तुम्ही कढई जरी वापरली तरी एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात गॅस सोडायचा नाही. जर ते करपलं गेलं तर आपल्या ह्या पूर्णतः मिश्रणाला करपट वास लागेल. आता मंद गॅसवरती मी दोन एक मिनिट जवळपास परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकूयात साखर. तर मी एक वाटी साखर त्यामध्ये घातलेली आहे. तर ही माझी जी कैरे होत्या त्या मीडियम आंबट होत्या. तर आता तुमच्या जशा आंबट असतील त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी त्यामध्ये घातलेलं आहे काळं मीठ. तर आता अजून तुम्हाला जर छान चटपटीत असे हे जे पापड करायचे असतील, अगदी छान तोंडाला चव येण्यासारखी, तर मिरपूड घालू शकता, थोडंसं लाल तिखट घालू शकता त्यामध्ये तुम्ही. आता मी त्यामध्ये छान असे रंग येण्यासाठी हिरवा रंग घातला आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. तर आता रंग पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर रंग आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण रंगाने हे पापड छान दिसतात. आता जवळपास मी दोन तीन मिनिट हे मिश्रण हलवत हलवून घेतलेलं होतं. आता चेक करूयात. तर एका प्लेटमध्ये हे मिश्रण घेतलं आहे, तर हे थोडंसं फिरवल्यानंतर हे पसरलं जातं आहे. पुन्हा दोन तीन मिनिटांनी आपण पुन्हा एकदा चेक करायचं आहे. पुन्हा प्लेटमध्ये हे मिश्रण घेऊन पाहायचं आहे. तर प्लेटमध्ये मिश्रण घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे आपण जसं टाकलं आहे तसंच राहायला हवं. उभी उभं प्लेट धरल्यानंतर हे पसरलं नाही पाहिजे. तर अशा स्टेजला आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. तर आता हे मिश्रण जे आहे आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर आता एक मी मोठं ताट घेतलेलं आहे. आपल्याला ज्या ताटामध्ये आपल्याला हे जे सेट करायचं आहे मिश्रण त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे त्याला चिकटणार नाही आणि पापड जे आहेत आपले हे व्यवस्थित निघून येतील. आता तेल लावल्यानंतर त्या ताटात आपण हे मिश्रण काढून घेऊयात आणि हे आता चांगलं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तर एकसारखं व्यवस्थित पसरवून घेऊया, कुठे जाड कुठे पातळ असं नाही करायचं, एकसारखं पसरवून घेऊया. तर बघा हे अगदी झटपट होतं आणि जास्तही काही त्याला इन्ग्रेडियंट लागत नाहीत आणि चवीलासुद्धा अगदी भन्नाट लागतं. मुलांना तर आवडण्यासारखंच आहे. जेलीचे जे चॉकलेट असतात आपले, जशी चव असते आंबट गोड, तर तशीच लागते. तर बघा आता हे पसरवून झालेलं आहे ताटामध्ये. तर बघा आता छान असं हे वाळलेलं आहे. तर मी हे जे ताट आहे तर फॅनखाली एक रात्रभर ठेवलेलं होतं सुकण्यासाठी आणि दोन तास मी उन्हामध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे छान असं हे सुकलेलं आहे. तर आता ह्याच्या कडा व्यवस्थित अशा चाकूने सोडून जर घेऊन गोल आपण जर हे केलं तर पूर्णतः त्याची पोळीसुद्धा आपण काढू शकतो किंवा चौकोनी शेपमध्ये सुद्धा आपण हे त्याचे पापड कापू शकतो. तर चाकूच्या साहाय्याने मी चौकोनी आकारात हे कापून घेते.
तर आता अशा पद्धतीने आपण आता पुन्हा चौकोनी भाग करूयात. तर हे दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात आणि चवीलासुद्धा खूप मस्त लागतात. तर बघा आता हे असे पापड आपण सुरीने कापून घेतलेत आणि अगदी हलक्या हाताने काढले तरी लगेच निघतात, चिकटून बसत नाहीत. तर बघा मस्त ट्रान्सपरंट असे हे आपले कैरीचे पापड तयार झालेले आहेत. आणि हे जे पापड आहेत आपण फ्रीजमध्ये जर ठेवले तर बरेच दिवस आपण ठेवून ते खाऊ शकतो. कधीही आपल्याला जर आंबट गोड खाण्याची इच्छा होते तेव्हा आपण काढून खाऊ शकतो. तर मस्त असे हे पापड आपले बघा तयार झालेले आहेत. तर आता बघा कैऱ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि भरपूर बाजारामध्ये कैऱ्या विकायला येतात. त्यामुळे आत्ता जर आपण करून ठेवल्या तर बरेच दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. तर आता बघा हा कैरीच्या पापडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.